नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यत्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन दिनांक वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या कालावधीत केले गेले. पुण्यतिथी निमित्त सांगता समारंभास उद्योजक व तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांनी अखंड नाम जप यज्ञ जीवनात का आवश्यक आहे याचे महत्त्व तसेच जीवनात वेदांचे किती महत्त्व आहे याची माहिती दैनंदिन जीवनातील उदाहरणांद्वारे पटवून दिले. मी अजूनही विद्यार्थीच आहे तसेच त्यांना स्वतःच्या आयुष्यात स्वामी सेवेचा आलेला अनुभव त्यांनी कथन केला. सर्व कर्माचा उद्देश भगवंतालाच प्रसन्न करणे होय म्हणून मनुष्याने नेमून दिलेले यज्ञ केल्याने उद्दिष्ट साध्य होते. परंतु प्रत्यक्ष विष्णूची सेवा म्हणजेच परब्रह्म भगवान श्री दत्त महाराजांची सेवा केली तर कर्माच्या सर्व दुःखातून, दोषातून मनुष्य मुक्त होतो असे देखील त्यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात वर्षातून दोन वेळा म्हणजेच श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी व श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ साजरे केले जातात. या सप्ताह कालावधीत तळेगाव दाभाडे स्टेशन केंद्रात हजारोंच्या संख्येने स्वामी भक्त उपस्थित असतात. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखंड जप यज्ञ, विविध याग व नित्य स्वाहाकार या ठिकाणी करण्यात आले. या सप्ताह काळात ग्राम अभियानाअंतर्गत वैयक्तिक सामाजिक अडचणी, पितृदोष, कुलदेवता दोष, वास्तुदोष, ग्रहपीडा, नोकरी, व्यापार, उद्योग, व्यसन, शिक्षण, शेती, आरोग्य, विवाह यासारख्या समस्यांवर विनामूल्य मार्गदर्शन केले. सप्ताहाच्या समाप्तीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान हरिभक्त पारायण आशा नंदकुमार शेटे यांना कर्मसिद्धी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांचे मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. तसेच या केंद्रातील सर्व सेवेकरी महिला व पुरुष यांनी योग्य नियोजन करून सप्ताह उत्साहात पार पाडला.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. गेल्या सात दिवसापासून आपण अखिल भारतीय आध्यात्मिक सेवा मार्ग दिंडोरी च्या माध्यमातून स्वामी चरित्राचा आपण सप्ताह संपन्न केला. वर्षातून दोन वेळा आपण सप्ताह संपन्न करतो आणि त्या सप्त्यासाठी माझ्या माता भगिनी आणि आपले पुरुष सेवेकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्यामध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे, विविध याग होतात. याग करण्याचं कारण विष्णूला याग प्रिय आहे आणि आपलं दुःख निवारण करण्यासाठी विविध याग करावे लागतात. मग त्यामध्ये गणेश याग असेल, गीता याग असेल, स्वामी याग असेल, चंडी याग असेल, मल्हारी याग असेल, विविध याग संपन्न होत असताना आपल्याला एकट्याला ते करणं शक्य नाही, म्हणून आपण सामुदायिक ती सेवा रुजू करत असतो. आणि आपल्या परिवारामध्ये अजून चरित्राबरोबर बाकीच्या ज्या यज्ञ नाम जप ह्या ज्या त्रिन सेवा होतात त्यामध्ये आपल्या इथे अखंड वीणावादन होतं, अखंड स्वामी चरित्राचं वाचन होतं आणि अखंड स्वामी षडाक्षरी मंत्राचा जप होत असतो. सात दिवस तो सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत महिला भगिनी असतात, संध्याकाळी आठ ते सकाळी आठ पर्यंत पुरुष बांधव असतात. अतिशय उच्च कोटीची अशी सेवा संपन्न झाली. आणि हे होत असताना मला काही मी स्वामी परिवारामध्ये सतरा सोळा सतरा वर्ष आले मी स्वामी परिवारामध्ये सेवेकरी म्हणून आहे. तर मला काही प्रश्न पडले की सेवेकरी असताना माऊलींनी जे काही मंत्र दिलेत त्या मंत्राचं उगमस्थान नक्की कुठलं आहे? आपण जो यज्ञ करतो तो यज्ञ कशासाठी नक्की करायचा? किंवा माऊली जे वनौषधीचे उपाय सांगतात किंवा माऊली जे संकटाचे उपाय सांगतात ते नक्की कुठून याचं मूळ आहे? असं म्हटलं जातं, साधूचं मूळ आणि नदीचं साधूचं कूळ आणि नदीचं मूळ विचारू नये. पण माझा जिज्ञासा मला गप्प बसू देत नव्हती, म्हणून मी ते चालण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याच चालण्या चाल चालन अशी पुस्तकं हातावेगळी केल्यानंतर मला त्याचा असा सार सापडला. माऊलीजींनी जे आपल्यासाठी साध्या आणि सोप्या भाषेत जे संस्कृत संस्कृतमधलं भाषांतर साध्या आणि सोप्या उमगल आणि समजल अशा भाषेत जे आपल्या पुढे ज्ञान आणलंय ते पंधराशे वर्षापूर्वीपासूनचं ज्ञान आहे. पंधराशे वर्षापूर्वीची वेदांची निर्मिती झालेली आहे. महर्षी वेदांनी त्याची निर्मिती केली. त्यामध्ये चार प्रमुख वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आपणा सर्वांना हे नाव माहिती असतील, पण कदाचित काही लोकांनी त्याचा अभ्यास केला असेल, कारण आपल्या नित्यपूजेमध्ये कधी वेदाचा उल्लेख होत नाही. म्हटलं अजून जरा खोलात जाऊ, नक्की ऋग्वेद म्हणजे काय? तर ऋग्वेदाची ज्यावेळेस थोडंफार माझ्या बुद्धीच्या प्रमाणे कुवतेप्रमाणे जेव्हा उलगडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याच्यामध्ये काही रुचा म्हणजे काही वाक्य मला आढळली. रुचा म्हणजे काय, तर देवाला स्तुती करण्यासाठी जी काही वाक्य एकत्र गुंफून त्याचे सूक्त तयार केलं जातं आणि त्या सूक्त म्हणजे देवाला प्रसन्न करण्यासाठी जी काही जेवढे आपल्या देवता आहेत त्यांना प्रसन्न करणारे सूक्त रुचा ह्या ऋग्वेदात आहेत. आणि त्यामधले दोन सूक्त आपल्या नित्यसेवेमध्ये आहेत. ते एक म्हणजे स्त्री सूक्त आणि दुसरं म्हणजे पुरुष सूक्त. दुसरा वेद यजुर्वेद. म्हणजे यजुर्वेद ही काय भानगड आहे बाबा, म्हणून यजुर्वेदाची थोडी माहिती घेतली. जे आपण यज्ञ कर्म आपण करत असतो ते यज्ञाच्या वेळेस कुठले मंत्र म्हणायचे, कुठले मंत्र कुठल्या यज्ञाच्या वेळेस म्हणायचं, कारण प्रत्येक मंत्र आपला वेगळा आहे आणि प्रत्येक मंत्राला अर्थ आहे. मग आपण महामृत्युंजय मंत्र घेतला असेल, देवीचा आपण ओम आहे ह्रीं क्लीं चामुंडा विषय नंबर मंत्र घेतो, कित्येक मंत्र असतील जे प्रत्येक देवतेचे मंत्र वेगळे आहेत, विष्णूचा वेगळा, श्रीकृष्ण महेशाचा वेगळा, प्रत्येक मंत्र वेगळा आहेत. हे यजुर्वेदात सांगितलेले आहेत. तिसरा सामवेद, हा मंत्र कसा म्हणावा आणि कसा गावा हे सामवेदात त्याचं वर्णन आहे. आणि चौथा अथर्ववेद, अथर्व ऋषींच्या नावावरून पडलेला अथर्व वेद, आणि त्या अथर्व वेदामध्ये मनुष्याच्या जीवनामध्ये जी काही संकट येतात त्या संकटाचं निवारण करण्यासाठी कुठले उपाय करावेत याचं वर्णन अथर्ववेदात आहे.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आपल्या सर्वांना माहितच आहे की आपण तळेगाव स्टेशन या भागामध्ये स्वामी समर्थ मंदिराच्या समोर स्वामी पुण्यतिथी निमित्त श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाचं आयोजन केलं होतं आणि गेले सात दिवस झाले अखंड नामजप सप्ताह इथे चालू होता. या सप्ताहामध्ये त्रिकाळ आरती, रोज विविध याग, बालसंस्कार वर्ग, त्रिकाळ आरती, त्याचबरोबर आपलं संध्याकाळी औदुंबर प्रदक्षिणा, सकाळी भूपाळी आरती आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या अठरा विभाग जे आहेत जे दिंडोरी प्रणित मार्गामध्ये राबवले जातात, तर त्या विभागांवर रोज हे मार्गदर्शन आपण इथे केलेलं आहे. आणि वर्षातून आपण तीन सप्ताह इथे म्हणजे तीन कार्यक्रम आपण घेत असतो. स्वामी जयंती असेल, स्वामी पुण्यतिथी असेल आणि दत्त जयंतीचा सप्ताह असेल. तर आपण इथे आज बघतच आहात की चौदाशे पन्नास सेवेकरी हे गुरुचरित्र पारायणासाठी बसले होते आणि आज सप्ताहाचा सांगतेचा दिवस आहे. स्वामी महाराज हे प्रत्येकाला आशीर्वाद देण्यासाठी तयारच असतात, पण त्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांच्या दरबारापर्यंत पोहोचण्याची गरज असते. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी असतात, संकटे असतात, तर त्याच्यासाठी जर आपण स्वामी महाराजांचे सेवेकरी झालो आणि आपले पूर्ण दुःख, आपले प्रश्न जर स्वामी महाराजांच्या चरणी वाहून दिले तर निश्चितच स्वामी महाराज आपल्याला अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या सप्त्याचे जे आयोजन आहे हे स्वामी समर्थ सेवेकरी दिंडोरी प्रणित हा जो परिवार आहे हे आपल्या परमपूज्य गुरुमाऊली, आपले पुणे जिल्ह्याचे ऊर्जा स्रोत आदरणीय सतीशदादा मोठे साहेब यांच्या मार्गदर्शनातून सर्व सेवेकरी परिवार हा सेवा रुजू करत असतो. पण त्याचबरोबर आपल्या मार्गाचे अनेक वर्षापासून सेवेत असलेले श्री गणेश भाऊ काकडे हे आपल्याला प्रत्येक सप्त्याचं आयोजन आणि नियोजन सर्व करून देत असतात. त्याचबरोबर त्यांच्या सहकार्याने इथे मंडपाची व्यवस्था असेल, अन्नदानाची सोय असेल किंवा इतर ज्या सगळ्या सुखसुविधा इथे ज्या लागणार आहेत, तर प्रत्येक सेवेकऱ्याला इथे सेवा करण्याचा कसा लाभ मिळेल याचा ते सदैव प्रयत्न करत असतात. कारण ते सुद्धा या दिंडोरी प्रणित मार्गाचे सेवेकरी असून त्यांना सुद्धा महाराज माऊलींचे खूप आशीर्वाद आहेत आणि अशीच सेवा आपल्या सर्वांकडनं आणि भाऊंकडनं करून घ्यावी अशी मी स्वामीचरणी विनंती करते. श्री स्वामी समर्थ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.